मंडळी नमस्कार, ॲग्रिकॉसच्या या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज आलेलो आहे कोरेगाव तालुक्यातील खेड नांदगिरी या गावामध्ये. तिथं या शेतकऱ्यांनी ॲग्रिकॉसचा रोटावेटर घेतला आहे. आज त्या रोटावेटरचा त्यांना इतका व्यावसायिक लाभ झालेला आहे आणि त्याचा मेंटेनन्स वगैरे आता काय आहे मी काय बोलणार नाही, स्वतः शेतकरीच बोलणार आहेत. ते बोला, तुम्ही फक्त ऐका आणि मग ठरवा agricos rotavator का बेस्ट आहे. तुमचं स्वागत आहे ॲग्रिकॉसच्या या चॅनलमध्ये. तुमचं सर नाव सांगा आधी.
दत्तात्रय रघुनाथ कदम, मुक्काम पोस्ट खेड नांदगिरी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
बरं.
निलेश प्रकाश कदम, मुक्काम पोस्ट खेड नांदगिरी, तालुका कोरेगाव.
बरं,
रोहन जितेंद्र मोरे, मुक्काम पोस्ट खेड नांदगिरी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
ओके. मला एक सांगा, तुम्ही ॲग्रिकॉसचा रोटावेटर का घेतला, कारण काय?
ह्याच्या ह्याच्या अगोदर मी दुसरं रोटावेटर वापरलं होते, पण मला agricos पसंत पडला.
बर
म्हणजे ओलाडीत चालतो आहे, हाईट आहे, त्यामुळं घाण अडकत नाही, पडीक रानासुद्धा चांगलं चालतं आहे आणि बुडकं काढाही चांगला चालतो आहे, कसलीच अडचण नाही.
बर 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 बर, म्हणजे कसलीच अडचण नाही,
आवरेजला बी चांगला चालतो,
आवरेजचा
ॲव्हरेजला पण चांगला चालतो.
चांगला चालतो.
ओके, कुठनं घेतला तुम्ही?
सातारा
श्रीकृष्ण सातारा.
श्रीकृष्ण सातारामधून घेतलेला आहे.
सातारा.
सातारा सिटी, सातारा जिल्हा आहे त्यांनी सातारा सिटी तिथनं त्यांनी घेतलेला आहे.
ॲग्रिक्रॉस. हां,
आता ह्या रोटावेटरचा मेंटेनन्स कसा आहे?
मेंटेनन्स आता जवळजवळ बरेच दिवस झालं वापरलं आहे मी, अजून तर काय मेंटेनन्स नाही मला.
बरं, किती दिवस झाले घेऊन,
घेऊन झाले की एक सात आठ महिने झाले.
काय सांगताय?
हां,
बरं, तुमचं काय मत?
ह्याच्यात प्रॉब्लेमच येत नाही, कारण आता जवळजवळ आम्ही पाच ते सहा वर्ष झालं वापरतो आहे.
बर
अजून तर अजून कुठल्याही रोटरला अडचण आली नाही, म्हणजे कुठंच अडचण आली नाही आम्हाला.
बर, अच्छा,
मेंटेनन्स झिरो मेंटेनन्स आहे आणि ॲव्हरेजला तर नादखुळाच आहे, तिथं अपीलच नाही कोणी करायचं ॲव्हरेजला.
बर, वा. इतर रोटावेटरच्या तुलनेत तुम्ही काय बोलाल?
हां, एकच नंबर. मग असे ट्रॅक्टरला लोड देत नाही.
हां, बर, तर आत्ता वापरलंय,
तुम्ही स्वतः चालवून बघा आणि मग आम्हाला सांगा. कारण आमच्याकडं आत्ता खेडमध्ये बघितलं तर टोटली रोटर ॲग्रिक्रॉसच दिसणार, ॲग्रिक्रॉसचंच आहे.
शाबास. म्हणजे अख्खं गाव ॲग्रिकॉसचं आहे. बर बर बर.
ट्रॅक्टर कुठलाही घ्या, रोटर ॲग्रिक्रॉसचाच येणार.
ट्रॅक्टर कुठला बी असो, सत्ता ॲग्रिकॉसचीच राहणार आहे थोडक्यात.
हां,
सांगा, डिझेल ह्याला कसं आहे? म्हणजे आता ट्रॅक्टरला लोड येतो कसं काय, डिझेलचा काय परिणाम होतो काय ह्याच्यावर डिझेलला?
डि डिझेलला तसं लोड म्हणजे वलाड असलं तर नॉर्मली क थोडं जास्त लागतं, नाहीतर रेग्युलर डिझेल उलटं बाकीच्या रोटरांपेक्षा कम्पॅरिझन केलं ना तर कमी लागणार.
बर बर बर. आता ह्याचं सर्व्हिस वगैरे तुमची कशी काय कंपनीकडून काय?
सर कंपनीचा म्हणजे कॉल कॉल होईपर्यंत सर्व्हिस पोच.
म्हणजे ह्याला अजून काय पाना बिना लावावं लागलेलं नाही, काय नाही काय नाही काय नाही केली.
हां, नाही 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 नाही
सर फायनल काय सांगाल ॲग्रिकल्चर रोटावेटरबद्दल?
ॲग्रिक्रॉसचा रोटर म्हणजे नादखुळाच, तिथं म्हणजे वेगळं काय नाहीच.
बर
नाही, रोटरचा नाद करायचाच नाही आहे.
बर
तरी ट्रॅक्टर चालवा, रोटर चालवा आणि नंतर सांगा.
बर, अनुभव घ्या ॲग्रिकॉसचा, मगच बोला. तुम्हाला बोलायला जागाच उरणार नाही असं ह्या दोघांचं एकूण मत मला कळतंय.
मग.
बाकी तुम्हाला ॲग्रिकल्चर रोटावेटरबद्दल काय वाटतं तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्ही घेतला असाल तुम्हाला कसं वाटतंय ते सांगा. आणि ज्यांना कोणाला घ्यायचा असेल पत्ता देतोय खाली, नंबर फिरवा, खरेदीला जावा डायरेक्ट. तेव्हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.